नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 21 जानेवारी 2025 रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला गावरानी, माळवी व थोड्याफार प्रमाणात तुम्हाला इथं खिल्लार वगैरे बघायला भेटेल. पण मित्रांनो, हा बाजार जास्त करून माळवी आणि गावरानी बैलांसाठी प्रसिद्ध असा बैल बाजार आहे. या बाजारात मित्रांनो किमती, या किमतीच्या एकदम सोयीस्कर किमती तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे जे आपण टायटल दिलेले आहे, छोटा शेतकरीसाठी चांगल्या बैलजोड्या तुम्हाला इथे बघायला भेटेल. छोट्या मापाचा बैलजोड्या मित्रांनो तुम्हाला या बाजारात बघायला भेटणार आहे. तर चला, काय बाजार भाव आहे आणि काय किमती आणि किती किमत, छोट्या किमतीचा, किती कमी किमतीच्या तुम्हाला बैलजोडी इथे बघायला भेटतील हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर सगळ्यात अगोदर जेवढे कोणी जॉईन झाले असतील त्यांनी ही लिंक आपल्या ग्रुपवरती असतील किंवा व्हॉट्सअपला कोणी मित्र कॉन्टॅक्ट वगैरे असेल सगळ्यांना पाठवा, म्हणजे त्यांना हा आजचा बैल बाजार बघायला भेटणार आहे. आणि सगळ्यात अगोदर लाईक करा. लाईक फक्त एकच लाईक आहे, 15 जण पाहत आहे, एकच लाईक आहे, तर लाईक पण करा. आणि चला आता सुरुवात करू बाजाराला. मित्रांनो, अजून व्हिडिओ स्टार्ट बी नाही केला तेवढा तुमची कमेंट आहे, सुशील भाऊ गाय बाजार दाखवा असं. आता मी तुम्हाला बैल बाजार दाखवतोय. गाय बाजार धुळ्याचा काही एवढा पाहण्यासारखा नाही आहे. ते दोन चार व्यापारी त्यांच्या गाई वगैरे आलेल्या असतात. म्हणून आपण आजचा जो बैल बाजार भरलेला आहे हा बैल बाजार खूप चांगला भरलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर चला मध्ये बघू आता काय बैल बाजार भाव वगैरे आपण जाऊ. फक्त आता तुम्ही बैल बाजार बघा. बैल बाजार भाऊ काय किंमत आहे?
25,000.
25,000. दाताला करतात आहे का?
हो.
बरं, काय लागली बाजारात मागणी?
लागली.
कितीची?
22ला मागला.
22ला मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
आम्हाला द्यायचं 24 पर्यंत.
24 पर्यंत. कुठलं गाव?
हा, दोनाचं.
दोंडाचे व्यापारी आहे. एकच बिल आणलाय मग?
हा.
एकच बिल आणलाय का?
हो, दोन विकले आहे, एक बाकी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
93 07 06 35 18 18.
93 07 06 35 हां 18 ना? पहिले 07 06 आहे ना?
हां.
हां चालेल, ठीक आहे. तुमचं नाव?
ज्ञानोबा.
ज्ञानोबा. बरं चालेल, ठीक आहे. तर चला आता कमेंट आहे, शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवा. ओके, आपण शेतकऱ्यांकडे जाऊ अगोदर मग. हां, असं काय तर कमेंट करा, शेतकऱ्यांच्या जोड्या वगैरे काही असतील. भाऊ शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहेत. बरं, काय किंमत जोडीची?
काय चला या.
65,000. दाताला जुळले का?
हो.
बरं, लागली का बाजारात काय मागणी?
हा, मागतो.
कितीची?
50,000.
50ची. काय अपेक्षा आपली?
55.
55ची अपेक्षा आहे. बरं, गरीब आहेत का?
एकदम गरीब.
बरं, कुठलं गाव?
बाईक पोरे सोडायचे. खेतिया खेतिया.
खेतियाचे. Mobile number?
90 39
90 45
39 39.
हां, 90 39 57 54 28.
57 54 28.
तुमचं नाव?
मच्छिंदर.
मच्छिंद्र. ठीक आहे. तर मित्रांनो अगोदर कमेंट करा. आता हे दिसते शेतकऱ्यांचे बैलजोडी दिसते. भाऊ कुठलं गाव?
सातारा सातारा.
कुठं आलं?
आई.
लांब कणक
लांब का जवळ? बरं मित्रांनो, जोड बघा, एक नंबर क्वालिटी शेतकऱ्यांची जोड आहे, तुम्ही बघू शकतात.
हा
भाऊ काय किंमत जोडची?
80,000.
80,000. लागली का बाजारात काही मागणी मग आता?
हा 60,000चे मागितलं त्यांनी.
कितीची लागती? 60ला मागितलंय. काय अपेक्षा आपली फायनल?
अपक्ष 65 लोक देऊन टाकू.
65ची अपेक्षा. मित्रांनो थोड्या वेळ राहिलंय, तुम्हाला लाईव्ह दाखवण्या मागचं कारण बघ तेवढं मित्रांनो की तुम्हाला जी जोडी आवडली तुम्ही लगेच मोबाईल नंबरवर त्यांना कॉल करू शकतात आणि ती जोडीचा सौदा तुम्ही करू शकतात. आता एक यांच्याकडनं तुम्हाला ठेपा देऊन दिलेला आहे, 80 सांगायचे, 60ला मागितले आणि 65ची त्यांची अपेक्षा आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही तडजोड करता येते का लगेच त्यांना कॉन्टॅक्ट करून सांगा. मोबाईल नंबर त्यांचा घेऊन घेतो. लाईव्हला तुम्ही वही पेन धरून बसायचं म्हणजे मोबाईल नंबर तुम्हाला लिहिता येतील, नाही तर मग व्हिडिओ स्किप करून मोबाईल नंबर लिहून घ्या मोबाईलमध्येच. दादा मोबाईल नंबर सांगा.
7600 85 15 26.
7600 85 15 26. तुमचं नाव?
परवीन मोहन सिंग गिरासे.
परवीन मोहन सिंग गिरासे, सातार का?
हा स्वतः.
बरं, लांबकानी जवळ.
हा
ठीक आहे, धन्यवाद भाऊ. इकडे झाली थाप मारली वाटतं, त्याला थाप दाखवतो. एक सौदा झाला वाटतं इकडं, बघू शकता तुम्ही, इथं सौदा झालेला आहे. हे बघा मित्रांनो, 72 दिलेली आहे फक्त. नमस्कार नमस्कार. इकडे घेणार आहे मित्रांनो. हे बघा 72 झालेला आहे सौदा. हे बघा 72ला याशी जोडीचा सौदा झालेला आहे, व्यापाऱ्याकडनं दिलेली जोड तुम्ही बघू शकता. शशिकांत पाटील धन्यवाद भाऊ. हे बघा ही 72 दिलेली, तिकडे चालू आहे. बरं हां, आता चला अजून शेतकरी बघू आपण. हा आपण व्यापारी दिसतोय भाऊ. हो दादा, काही नाही, शेतकऱ्यांच्या बैल पाहतोय.
हे आपले जण.
आपले का मित्रांनो? हे पण शेतकरी आहे. कुठलं गाव?
वरजडी.
वरजडी. आपलं हे इथं का? शिंदखेडा तालुका. बरं मित्रांनो, वरजडी शिंदखेडा तालुका. काय किंमत सांगताय?
70,000.
70,000. लागली का बाजारात काय मागणी?
लागली माग.
कितीची?
60.
60ची. मित्रांनो 70 सांगता, 60ची मागणी लागलेली आहे. तुम्ही बघू शकता बैल वगैरे. हो 2 मिनिटं तिकडे घ्या. हे बघा बैल मागून पुढे बघून घ्या मित्रांनो. थोडं इथं दाटा दाटी. 94 19 33. तुमचं नाव? गणेश भाऊ. चालेल, ठीक आहे. सगळ्या कामाची गॅरंटी राहील. ठीक आहे, चालतं. कमेंट आले आहे. प्रेम भाऊ रामराम दादा, विशाल भाऊ नमस्कार भाऊ, महेश दादा म्हैस बाजारचा दादा म्हैस बाजार दाखवेल फक्त. आता हा बाजारचा तुम्ही आनंद घ्या, हा बाजार बघा फक्त. भाऊ शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव? बोरकुंडचे. बरं मित्रांनो, बोरकुंडचे शेतकरी आहेत, तुम्ही बघू शकता बैल. एकच आहे. काय किंमत?
35,000 रुपये. दाताला पूर्ण झालाय?
नाही करता त्याला.
करदा ते. मित्रांनो, 35,000 किंमत सांगतो, दाताला करदा ते. लागेल का बाजारात काही मागणी?
नाही नाही, अजून.
नाही का अजून? बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
95039
95039 48 974.
48974. 974.
तुमचं नाव?
बालामाळी.
बालामाडी. मित्रांनो, बोरकुंडशेत, तालुका धुळे, जिल्हा पण धुळे. ठीक आहे. आता हे बाकी व्यापारीचे बैल ते पण तुम्हाला दाखवतो. फक्त अगोदर शेतकऱ्यांचे बैल कव्हर करतो. शेतकऱ्यांचे बैल कव्हर करू अगोदर. भाऊ पण व्यापारी का शेतकरी? व्यापारी आहे. बरं, कुठलं गाव? पिंपळनेरचे. किती बैल आणले? तीन आणले. हा तुमचा आहे.
हा.
बरं, काय सांगता?
कोणते याचे?
हां, सांगायचे 22, देवायचे 18.
याचे सांगायचे 22,000, द्यायचे 18.
बरं, यांचे
यांचे 52,000 सांगायचे, 45 देऊन टाकू.
52 सांगायचे, 45 द्यायचे. मित्रांनो, भाऊचे बैल असे होते असं वाटलं की शेतकऱ्यांचे बैल आहे. एकदम काहीच सजावट वगैरे काही केलेली नाही आहे. जसं शेतकरी आणतो गेटा घालून तसंच आणलेलं आहे भाऊने. Mobile number?
74988894 889410.
7498 889410. तुमचं नाव?
अजय.
हां, अजय.
अजय.
अमोल दादा, अमोल जाधव, रामराम दादा, रामराम. कुठून कुठून पाहता कमेंटमध्ये नक्की सांगा. ही पण दिसते जोडी. चला, हा पण व्यापारीचा दिसतो माल. व्यापारी का शेतकरी? व्यापारी. चल ठीक आहे, जाणतो, कोई बात नाही. भाऊ नमस्कार.
नमस्कार ना.
वडजाईवाले, किंमत सांगा.
हा, वडदे. 95.
95. बरं मित्रांनो, 95,000 किंमत आहे. दाताला पूर्ण झालाय? दाताला पूर्ण आहे.
हा, पूर्ण आहे दादा.
बरं, लागेल की बाजारात काही मागणी आता?
नाही अजून काय मग.
आता आले अनिल मामाच्या गाडीमध्ये, नरवाडच्या गाडीत.
हा हा, नरवाड.
<laughs> तुम्हाला वय किती राहणार तुम्ही?
तुम्ही युट्यूब जा ना दादा आज. मग वय केले ना, राकेश भाऊ आहे ना.
हा, <laughs> ते म्हणून वय किती राहणार?
वय केले ना.
असं आहे का?
मग त्याला म्हणा आपण युट्यूब तर दाखवा तुम्ही.
बरं बरं, हा का? चला नमस्कार. हो, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल का?
हां, 82 61 90 57 27.
82 61 90 57 27.
नाव सांगा भाऊ.
अण्णा.
अण्णा भाऊ.
अण्णा म्हणतात बा आपला अण्णा वडजळे.
हां हां, बरं ठीक. मित्रांनो, आपलं जोडीदार आहे, सोबत आम्ही एक ठिकाणी कामाला होतो अगोदर. तर तुम्ही त्यांची जोडी बघू शकता. कामाची गॅरंटी आहे सगळी.
उरलं पुरे आणि आपला शेतकरी पण आहे हा.
हा ना, हो ना, व्यापारी नाही तर.
त्याला व्यापारी नाही असं नाही.
चालेल, ठीक आहे. तर चला अजून दाखवतो तुम्हाला बैल वगैरे. बारशीहून पाहत आहे गणेश दादा, good morning, nice, thank you.
लेने का लाईव्ह लेने रे.
तर चला अजून तुम्हाला दाखवतो शेतकऱ्यांचे बैल वगैरे.
तर मित्रांनो बघा, म्हणजे जसं तुम्हाला बोललो ना मी, छोटे शेतकरी, छोट्या मापाचे बैल, म्हणजे तुम्ही एक तुमची जी शेती ना एक सीझन तुम्ही आवरू शकता असे बैल तुम्ही बघा अशी घेऊ शकता बैल. एक सीझन आवरेल तुमचं आलं. आता बघा हे पण भाऊ शेतकरी का व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारीच. बरं, कुठलं गाव?
आमचं गाव नकाने.
नकाण्याचे. काय किंमत सांगतो जोडीची?
जोडीची 65,000.
65,000. मित्रांनो जोड बघून घ्या अगोदर.
एक 14 ते एक आता चालू पुरा.
एक सहा दात, एक पूर्ण सहा दात कोणता आहे? तो सहा दात आहे, हा पूर्ण झाला. ठीक आहे. बघा मित्रांनो, ओरिजिनल गावरान बैल आहे. 65 सांगताय का?
हा.
काय लागेल का बाजारात मागणी का नाही अजून?
हा, लागली मागताय 52-53 ला.
काय अपेक्षा आहे आपली?
आपली काय 60 पर्यंत देऊन टाकू.
60 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
76 66 52 88 30.
76 66 52 88 30.
88 30.
तुमचं नाव?
आकाश किशोर.
आकाश किशोर पाटील. प्रमोद भाऊ नमस्कार. सागर गिरासे अलाने, सागर राजपूत. ठीक आहे. तर दादा सगळ्यात अगोदर जो कोणी आत्ता चालू जॉईन झाला असेल त्याने व्हिडिओ पहिल्यापासून बघा. व्हिडिओ मागं घ्या थोडा. व्हिडिओच्या खाली एक लाईन चालते, लाल लाईन, त्या लाईनवर टच करून ती लाईन मागं वळा, तुम्हाला व्हिडिओ पहिल्यापासून बघायला भेटणार आहे. जो कोणी आता चालू जॉईन झाला असेल. मित्रांनो कमेंटमध्ये तुमचं गावाचं नाव सांगत चला, म्हणजे तुमचं गाव हे आपल्या चॅनलमार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस होईल. कुठून कुठून लोक पाहताय कमेंटमध्ये नक्की सगळे पाहतील की कोण कुठून पाहतंय कोण नाही, म्हणून तुमच्या गावाचं नाव सांगत चला, है ना. तर कुठून कुठून पाहताय नक्की सांगा. चैत्राम दगाडे दादा म्हैस बाजार दाखवेल, थोडा वेट करा फक्त, म्हैस बाजार दाखवतो. अगोदर बैल बाजार आवरून घेतो, म्हणून कुठून कुठून पाहताय नक्की सांगा. सातारनेहून पाहताय, हां सातारनेच का तुमच्या गावाची बैल दाखवले. कळमसराम पाहताय, दसवेल गुडे, म्हणजे तुमच्या गावाचं नाव मी ते घेत जाईल, लोक पण ऐकतील की कुठून कुठून लोक पाहताय, है ना. गुडेहून पाहताय, वाडा गुडेहून पाहताय भाऊ, दसवेलहून पाहताय. दादा शेतकरी का व्यापारी हो? शेतकरी. मित्रांनो शेतकऱ्यांची जोडी पण हे बघा. काय किंमत सांगताय?
35,000.
35,000. कळमदरी काय म्हणले?
35 35.
35,000. मित्रांनो जोडचे 35,000 बघू शकता तुम्ही. लागली का बाजारात काही मागणी? कितीची मागताय? 25ला मागताय. बरं मित्रांनो 25ला मागताय. काय अपेक्षा आपली? 30 का? मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
97 67 67
97 67 67 50 19.
50 19 19.
तुमचं नाव?
हिम्मतराव पाटील.
हिम्मतराव. गाव कुठलं म्हणले?
आठेड.
हां हातेड, तालुका चोपडा तालुका.
आठेड. चोपडा.
बरं मित्रांनो चोपडा तालुक्यातील तुम्ही तिकडचे कोणी असणार तर नक्की कॉन्टॅक्ट करा. हां चला अजून इकडे बघा, हे पण छोट्या मापाचे बैल आहे मित्रांनो. शिंदखेड्याहून पाहत आहे प्रेम भाऊ, हर्षल पाटील, रामराम भाऊ तामसवाडीहून पाहत आहे, thank you. Tejas भाऊ घुमवा, काय घुमावा घुमावा, कळमदरीहून कमलेश भाऊ.
तर 22 लोक पाहत आहे, 30 लाईक आहेत. ठीक आहे, चांगलं आहे. चला अजून दाखवतो तुम्हाला बाजार वगैरे. इकडे ही म्हैसूर दिसते, पण मारायला नको पाहिजे कुठल्या बैलाने, जातो तिकडे म्हैसूरकडे. 10-2 मिनटं. हां, तर मित्रांनो अशी बैल जर तुम्ही घेताय, फक्त बघून घ्या दातांना कोरे का काय मस्त, मग तुम्ही त्यांना चांगलं खाऊ घालून बैल तयार होऊ शकता. दादा इकडे बघा, कुठलं गाव?
वरखेडी.
वरखेडी. आपले यारणी वरखेडी. बरं, काय किंमत?
71,000.
71. व्यापारी का शेतकरी? शेतकरी. मित्रांनो 71,000 रुपये किंमत सांगताय. शेतकरी मारता का भाऊ बैल?
नाही, गरीब आहे, सगळे गॅरंटी.
गरीब आहे, सगळी गॅरंटी राहील का? कसं मजरा असेल, दात म्हटल्यावर थोडाफार डाऊट राहतो. दाताला झाले मित्रांनो, दाताला झालेले.
हो.
काय लागली का बाजारात मागणी?
61ला मागताय.
काय अपेक्षा आपली फायनल?
65.
65. मित्रांनो 61ला मागताय, फायनल 65 अपेक्षा आहे. जर कोणाला घ्यायचं असेल जोड तर एक रंगी एक शिंगी जोड आहे, तुम्ही बघू शकता. दाताला पूर्ण झालेले आहेत, कामाची सगळी गॅरंटी राहील. भाऊ मोबाईल नंबर सांगा.
9370268531.
937026 8531.
8531.
चालेल, ठीक आहे. तुमचं नाव?
निंबा धनगर.
निंबादंग वरखेडी.
वरखेडे.
आहे, ठीक आहे. चला अजून हे बघा, छोटा मापाचा बैल आहे. राम राम.
राम राम दादा.
काय किंमत?
58,000.
जोडीचे 58. हे बी तुमचं आहे का? नाही, बरं आहे. जोडीचे 58 किंमत सांगताय मित्रांनो. काय लागली का बाजारात मागणी?
हा, मागताय.
कितीची?
48 50.
48-50ला मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
55 पर्यंत.
55 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
9860 165179.
9860 165179. तुमचं नाव?
मोतीराम पाटील दंडाने.
मोतीराम पाटील दंडाने, तालुका धुळे, जिल्हा धुळे. चालेल. डेकून पाहताय पंकज पाटील पाहताय डेकून, हर्षद चौधरी कुठून पाहताय कमेंटमध्ये नक्की सांगा. खाडगाव तालुका जामनेरून पाहताय मयूर भाऊ. पवन महाजन खिल्लार दाखवा ना. खिल्लार भाऊ, हा जो बाजार आहे ना खिल्लारचा खूप कमी बाजार आहे. असा खिल्लार खूप कमी बघायला भेटेल तुम्हाला. जास्त करून तुम्हाला असे बैल बघायला भेटतील, कमी किमतीचे बैल तुम्हाला बघायला भेटतील. हा एक खिल्लार दिसतोय, आपण दाखवला तो अगोदर. जो कोणी व्हिडिओ आता चालू जॉईन झाला असेल त्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघा. या व्यापाऱ्यांच्या दावणी तुम्ही बघू शकता. व्हिडिओ पहिल्यापासून बघा. जो कोणी चालू जॉईन झाला असेल व्हिडिओला तर त्याने व्हिडिओ पहिल्यापासून बघा. तर हा जवळपास मित्रांनो 15 मिनिटाचा आपण तुम्हाला बाजार दाखवलेला आहे. पहिल्यापासून व्हिडिओ बघा. बाजार एवढाच आहे, जास्त मोठा बाजार नाही आहे. हा दिसतो ओरिजिनल गावरान.
काय किंमत आहे?
सांगायला 32,000.
सांगायला 32. दाताला पूर्ण झाला का?
हो, करता ते खूप गाडी लोकांची.
बरं, करता ते कामाची गॅरंटी सगळी राहील का? लोखंडाची.
हो, येऊन वगैरे.
बरं, कुठलं गाव तुमचं? हेंद्रून वगनचे.
हो,
बरं, सांगायला काय म्हणलं किंमत?
32,000.
32,000. लागली काही बाजारात मागणी?
हो, मागणी लागलेली 25-26.
कितीची? 25-26ची. काय अपेक्षा आपली फायनल?
27 8.
27-28ची. मारतो का नाही ना?
नाही नाही, उधार देऊ आपण 1 रुपयावर डायरेक्ट.
बरं, मोबाईल नंबर सांगा. बरं, मोबाईल नंबर सांगा.
8459 668441 41.
8459 6684 41. तुमचं नाव?
आबा भरत नवसरे.
आबा भरत नवसरे.
नवसरे.
तर उधार फक्त तुमच्या ओळखीवाल्याला द्या.
हो हो.
हां, चॅनल मार्फत कोणाला उधार देऊ नका. ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या आहेत, त्यासाठी व्यापाऱ्यांच्या जोड्यासाठी तुम्हाला विकी भाऊ आहे व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या दाखवायला.
नमस्कार नमस्कार.
तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दाखवल्या. व्हिडिओ कसं काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जो कोणी चालू जॉईन झाला असेल त्यांनी व्हिडिओ पहिल्यापासून बघा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. हो ना म्हणून.
कमी कर.